जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने लावलेल्या हजेरीमुळे नागरिकांना उकाड्यापासून आराम मिळाला आहे. यावेळी मान्सून सक्रिय होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. सातपुडा घाटमाथा पूर्व विदर्भात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन तीन दिवस मोसमी पावसांसाठी पोषक वातावरण निर्माण झालं असून याशिवाय बंगालच्या उपसागरात ओडिशालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं असून दक्षिण महाराष्ट्र ते मध्यम केरळपर्यंत किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यम महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यात रविवारपर्यंत मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. खानदेशातील नंदुरबार, धुळे, जळगाव या तीन जिल्ह्यात गुरुवारपासून आठवडाभर म्हणजे चार जुलैपर्यंत अरबी समुद्र शाखीय म्हणजे डांग जिल्ह्याच्या घडीतून येणाऱ्या डांगी पावसाची जोरदार शक्यता वर्तवली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.